कधीकधी जीवन हे एका सिनेमासारखं असतं. आपण हसतो, रडतो, आनंदात जगतो आणि शेवटी पडदा खाली येतो. पण काही कलाकार असे असतात जे या पडद्यावरून गेले तरी त्यांच्या हसण्याचा, त्यांच्या आवाजाचा, त्यांच्या अभिनयाचा आवाज काळाच्या ओघातही घुमत राहतो. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या कलाकाराबद्दल ज्याने आपल्याला हसवून रडवून जीवन जगायला शिकवलं, ते म्हणजे ज्येष्ठ अभिनेते असरानी. हम आ गए हैं पुलिस स्टेशन में, हंसना बंद कर वरना दांत गिन दूंगा, आज खुशी के मारे आंखों में आंसू हैं. या आणि अशा असंख्य डायलॉग्सनी हिंदी चित्रपटसृष्टीवर आपली ओळख करून ठेवणारा हा कलाकार आज आपल्यात नाही, पण त्यांची आठवण प्रत्येक भारतीयाच्या मनात कायम आहे. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दिवाळीचा दिवस. संपूर्ण देश प्रकाशात न्हावून निघाला होता. प्रत्येक घरात दिवे पेटले होते, प्रत्येक चेहऱ्यावर हसू झळकत होतं. आणि त्याच दिवशी मुंबईच्या रुग्णालयात एका कलाकाराचा दिवा मात्र कायमचा विझला, तो म्हणजे असरानी यांचा दिवा. त्यांनी दिवाळीच्या शुभेच्छा देणारी एक सुंदर इंस्टाग्राम स्टोरी टाकली होती. त्या फोटोमध्ये प्रज्वलित दिवे होते आणि खाली लिहिलं होतं, हॅपी दिवाळी. कोणालाही कल्पना नव्हती की हीच त्यांची शेवटची पोस्ट ठरणार आहे. किती विचित्र असतं ना आयुष्य. एका क्षणी हॅपी दिवाळी म्हणणारा माणूस पुढच्याच क्षणी ओम शांतिमध्ये परिवर्तित होतो. आज आपण या व्हिडिओमध्ये असरानी यांचा प्रवास जाणून घेऊ, त्या कलाकाराचा ज्याने आयुष्यभर आपल्या अभिनयाने लोकांना हसवलं, पण शेवटी आपल्या शांत स्मिताने जगाला रडवलं. त्यांचा जन्म, संघर्ष, आयुष्याची कहाणी आणि शेवटच्या क्षणांचा भावनिक प्रसंग, सगळं काही आपण या व्हिडिओमध्ये एक एक करून जाणून घेणार आहोत. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आपण अनुभवू एका खऱ्या कलाकाराची शेवटची शांत एंट्री, जी पडद्यावर नाही तर आपल्या हृदयात कायमसाठी कोरली गेली आहे. गोवर्धन असरानी नाव छोटं पण आठवण अमर आहे. त्यांचा शेवटचा संदेश काय होता? कदाचित त्यांनी जगाला सांगायचं होतं, प्रकाश कधी विझत नाही, फक्त रूपांतर होतं. भाग एक, जन्म ते संघर्ष. ज्या कलाकाराने लाखो लोकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवलं, तो स्वतः मात्र बालपणी आयुष्याच्या कठीण वास्तवाला हसतमुखाने सामोरा गेला होता. आज आपण पाहणार आहोत गोवर्धन असरानी यांचा जन्म ते संघर्षाचा प्रवास. एकोणीसशे एक्केचाळीस साली राजस्थानातील जयपूर येथे एका सामान्य कुटुंबात एका गोड बाळाचा जन्म झाला. कुटुंबात फारशी श्रीमंती नव्हती, पण संस्कार मात्र अमाप होते. आईला संगीताची आवड, वडिलांना विनोदाची जाण आणि त्या दोघांच्या संगमातून जन्माला आला एक असा व्यक्तिमत्व ज्याने पुढे जाऊन संपूर्ण हिंदी चित्रपटसृष्टीला हसवण्याचं व्रत घेतलं. बालपणी असरानी फार लाजाळू होते. शाळेत मित्रांना हसवायचं, पण स्वतः मात्र नेहमी शांत, निरीक्षण करणारा. लोकांना त्यांची हसवण्याची पद्धत अगदी वेगळी वाटायची, कारण ते हसवण्यासाठी चेहऱ्यावर वेडेवाकडे भाव आणत नसत, तर त्यांच्या डोळ्यांमध्येच विनोद असायचा. त्यांचं शिक्षण जयपूरमधील सेंट झेवियर स्कूलमध्ये झालं. तेथून त्यांनी कॉमर्समध्ये पदवी घेतली. त्यावेळी कुणाला कल्पना नव्हती की हा शांत साधा तरुण एक दिवस शोलेच्या जेलरच्या रूपात संपूर्ण भारताला हसवेल. अभिनयाची पहिली चाहूल.
कॉलेजच्या दिवसात असरानी एका नाटकाच्या स्पर्धेत सहभागी झाले. त्या नाटकात त्यांना केवळ तीन मिनिटांचा रोल मिळाला होता, पण त्या तीन मिनिटांत त्यांनी इतकं अप्रतिम अभिनय केलं की प्रेक्षकांनी उभं राहून टाळ्या वाजवल्या. तेव्हाच असरानी यांनी ठरवलं, मी ह्याच जगात राहणार, अभिनयाच्या जगात. त्यांचे वडील मात्र म्हणाले, बेटा, नोकरी कर, थिएटरमध्ये भविष्य नाही. पण असरानी म्हणाले, नोकरी करून मी जगू शकतो, पण अभिनय केल्याशिवाय मी जिवंत राहू शकत नाही. अखेर त्यांनी वडिलांचा आशीर्वाद घेतला आणि मुंबईकडे प्रयाण केलं. मुंबईतली सुरुवात, संघर्षाचा अध्याय. मुंबईत आल्यानंतर असरानी यांनी F T I I Film and Television Institute of India, पुणेमध्ये प्रवेश घेतला. त्या काळात हे संस्था म्हणजे हिंदी चित्रपटसृष्टीचं मंदिर होतं. तेथे त्यांनी अभिनयाची बारकाईने शिकवण घेतली, आवाजावर नियंत्रण ठेवायला शिकलं आणि स्वतःच्या चेहऱ्यावर विविध भावना उमटवण्याचं कौशल्य आत्मसात केलं. त्याच काळात असरानी यांना आपली ओळख पटली, मी हिरो नाही, पण मी असा कलाकार आहे जो प्रत्येक सीन जिवंत करू शकतो. त्यांना पहिला ब्रेक मिळाला हरियाली और रास्ता या चित्रपटातून, पण खरी ओळख निर्माण झाली गुड्डी एकोणीसशे एकाहत्तर मधून. या चित्रपटात त्यांनी एक साधा भोळा पण विनोदी व्यक्तिरेखा साकारली होती, ज्याने सर्वांना आपलंसं केलं. त्या भूमिकेनंतर असरानी यांच्या अभिनयाची दिशा बदलली. लोकांना त्यांच्या कॉमेडीमध्ये निरागसता दिसली, त्यांच्या संवादात गोडवा दिसला आणि त्यांच्या चेहऱ्यावरून उमटणारा विनोद हा कुणी बनवलेला नव्हता, तो नैसर्गिक होता. संघर्ष आणि यशाचा संगम. पण या यशामागे संघर्षाचा महासागर होता. मुंबईतल्या सुरुवातीच्या दिवसांत असरानी झोपण्यासाठी रस्त्यावर पडायचे, कधी मित्राच्या घरी, कधी थिएटरच्या मागे. पण त्यांनी कधी हार मानली नाही. ते म्हणायचे, एक दिवस लोक माझ्या हास्यावर पैसे देतील. आणि खरोखरच ते दिवस आले. छोटा भाई, आबरा का डाबरा, अमर अकबर अँथनी, चुपके चुपके आणि सर्वात प्रसिद्ध भूमिका शोलेमधील जेलरचा रोल. "हम अंग्रेजों के जमाने के जेलर हैं" हा संवाद आजही प्रेक्षकांच्या मनात कोरलेला आहे. त्यावेळी अमजद खानचा गब्बर लोकांना घाबरवत होता, पण असरानींचा जेलर मात्र त्या भयानक कथेत हास्याची एक अनमोल छटा आणत होता. लोकांचा अभिनेता. असरानी फक्त कॉमेडियन नव्हते, ते एक उत्कृष्ट चरित्र कलाकार होते. त्यांनी मिलन, आ अब लौट चले, नमक हराम, अभिमान अशा गंभीर चित्रपटांमध्येही आपल्या अभिनयाने छाप पाडली. त्यांनी सिद्ध केलं की विनोद हा हलकाफुलका विषय नाही, तोही एक कला आहे ज्याला सादर करायला संवेदनशील मन लागतं. असरानी म्हणायचे, लोक माझं नाव विसरतील, पण माझं हसणं विसरणार नाहीत. आणि हे अगदी खरं ठरलं, कारण जेव्हा त्यांचं निधन झालं तेव्हा संपूर्ण भारतभर फक्त एकच वाक्य ऐकू आलं, आपण हसवलं, पण आता डोळ्यांत अश्रू ठेवून गेलात. भाग दोन, कौटुंबिक आणि शेवटचे क्षण. एक कलाकार कितीही मोठा झाला तरी त्याच्या आयुष्याचं खरं बळ हे त्याचं कुटुंब असतं. असरानी यांच्या आयुष्यातही असंच होतं. त्यांच्या मागे उभी होती एक समर्थ, संवेदनशील आणि प्रेमळ जोडीदार मंजू असरानी.
मंजू असरानी ह्याही स्वतः एक अभिनेत्री होत्या. एकोणीसशे सत्तरच्या दशकात त्यांनी काही चित्रपटांत भूमिका साकारल्या, पण असरानींच्या आयुष्यात आल्यावर त्यांनी प्रकाश झोतातून एक पाऊल मागे घेतलं आणि घर सांभाळताना असरानींसाठी आधार बनल्या. असरानी नेहमी म्हणायचे, प्रत्येक कलाकाराला एक असा व्यक्ती लागतो जो त्याच्या अभिनयावर टीका करेल, त्याला जमिनीवर ठेवेल. माझ्यासाठी ती व्यक्ती म्हणजे मंजू. त्यांचं लग्न जवळपास पन्नास वर्षांपेक्षा जास्त काळ टिकलं. हास्य, संघर्ष आणि जीवनाच्या गोड तिखट क्षणांनी भरलेलं. दोघांनीही एकत्र मिळून अनेक स्टेज शो केले, टीव्ही सिरियल्समध्येही काम केलं आणि एकमेकांचा हात कधी सोडला नाही. शेवटची पोस्ट, दिव्यांचा तो क्षण. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, दिवाळीचा दिवस. मुंबई उजळलेली आणि असरानी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते. आरोग्य थोडं सुधारलं म्हणून त्यांनी फोन हातात घेतला आणि इंस्टाग्राम उघडलं. त्यांनी एक सुंदर फोटो टाकला. फोटोमध्ये होते प्रज्वलित दिवे आणि त्याखाली लिहिलं होतं, "Happy Diwali, stay blessed and keep smiling." हा फोटो त्यांनी स्टोरीमध्ये शेअर केला. कदाचित त्यांना माहीत नव्हतं की हीच त्यांची शेवटची स्माईल ठरणार आहे. त्या स्टोरीनंतर काही तासांतच त्यांच्या निधनाची बातमी आली. ज्याने आयुष्यभर लोकांना हसवलं, त्याने आपल्या शेवटच्या क्षणांतही लोकांना कीप स्माइलिंग असं सांगूनच निरोप दिला. त्यांच्या चाहत्यांनी ती स्टोरी हजारो वेळा शेअर केली. कोणी लिहिलं, "असरानी सर, तुम्ही आम्हाला शेवटीही हसवूनच गेलात." तर कोणी म्हणालं, ही दिवाळी कायम लक्षात राहील, कारण तुम्ही प्रकाशाचा खरा अर्थ सांगून गेलात. असरानी यांचा हा शेवटचा संदेश फक्त शुभेच्छा नव्हता. तो जीवनाचा एक तत्वज्ञान होता की कितीही अंधार आला तरी दिवा लावायला विसरू नका. ते दिवा बनून गेले जो आता कायम सर्वांच्या आठवणीत झळकणार आहे. अंतिम निरोप. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, दिवाळीचा पवित्र दिवस. मुंबईत सर्वत्र दिव्यांचा झगमगाट होता. लोक एकमेकांना शुभेच्छा देत होते, आनंद साजरा करत होते. पण त्याचवेळी आरोग्याच्या लढाईत एक कलाकार शांत होत चालला होता. असरानी काही दिवसांपासून श्वसनासंबंधी समस्येमुळे जुहू येथील आरोग्यनिधी हॉस्पिटलमध्ये दाखल होते. त्यांच्या प्रकृतीत चढ उतार सुरूच होते. डॉक्टर त्यांच्यावर पूर्ण प्रयत्न करत होते, तर त्यांच्या पत्नी मंजू असरानी प्रार्थना करत होत्या, देवा, यांना पुन्हा एकदा स्टेजवर उभं कर. त्या दिवशी सकाळी असरानी काहीसे ठीक होते. त्यांनी थोडं हसून पत्नीशी बोलले, मंजू, आज दिवाळी आहे, लोकांना माझ्याकडून शुभेच्छा देना. आणि काही वेळानंतर त्यांनी स्वतःच फोन हातात घेतला आणि ती शेवटची इंस्टाग्राम स्टोरी टाकली, हॅपी दिवाळी, कीप स्माइलिंग. पण काही तासांतच त्यांचा श्वास अचानक मंदावला. डॉक्टरांनी प्रयत्न केले, पण रात्रीचे तीन वाजून पाच मिनिटे वाजता असरानी यांनी या जगाला शांत निरोप दिला. त्या क्षणी हॉस्पिटलमध्ये एक विलक्षण शांतता पसरली होती. मंजू असरानी यांच्या डोळ्यांत अश्रू तर होतेच, पण त्याचसोबत एक शांत स्मितही होतं. त्या म्हणाल्या, त्यांनी शेवटपर्यंत लोकांना हसायला सांगितलं, त्यांचं आयुष्य असंच हसत संपलं. त्यांच्या निधनाची बातमी काही मिनिटांतच सोशल मीडियावर वणव्यासारखी पसरली. संपूर्ण देशभरातनं शोकसंदेश यायला लागले.
सुपरस्टार अमिताभ बच्चन, हेमा मालिनी, सलमान खान, अक्षय कुमार, धर्मेंद्र सर्वांनी असरानी यांना श्रद्धांजली वाहिली. अमिताभ बच्चन यांनी लिहिलं, तो हसवणारा चेहरा आज नाही, पण त्याचं हसणं कायम ऐकू येत राहील. पुढच्या दिवशी सांताक्रूज स्मशानभूमी येथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कार अतिशय साधेपणाने आणि त्यांच्या इच्छेनुसार पार पडले. मोठमोठे कलाकार तिथे उपस्थित होते, पण वातावरणात कोणताही ग्लॅमर नव्हता. फक्त शांतता, आदर आणि आठवणींची उपस्थिती होती. दिव्यांच्या प्रकाशात असराणींच्या पार्थिवावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. कोणी म्हणालं, त्यांच्या विनोदाने काळोख दूर केला आणि आज ते स्वतःच त्या प्रकाशात विलीन झाले. त्या दिवशी सर्वांच्या मनात एकच विचार होता, हास्य थांबू शकतं, पण असरानी कधीच नाही. एखादा कलाकार मरण पावतो, पण त्याचं कला साम्राज्य कधी मरत नाही. असरानी हे असंच एक नाव आहे जे हिंदी सिनेसृष्टीत आजही जिवंत आहे आणि पुढेही कायम राहणार आहे. भाग तीन, हास्याचा वारसा आणि अंतिम संदेश. हास्याचा खरा राजदूत असरानी हे फक्त विनोदी कलाकार नव्हते, ते हास्याचे तत्वज्ञ होते. त्यांच्या अभिनयात केवळ जोक नव्हते, तर प्रत्येक हसण्यामागे एक भावना, एक सत्य, एक जीवनदृष्टी दडलेली होती. त्यांनी दाखवलं की विनोद हा केवळ मनोरंजन नाही, तो आयुष्याकडे सकारात्मक नजरेने पाहण्याचं एक माध्यम आहे. ते म्हणायचे, लोक मला कॉमेडियन म्हणतात, पण माझं काम म्हणजे लोकांच्या मनातील दुखावर पट्टी बांधणं. त्यांच्या एका मुलाखतीत ते म्हणाले होते, मी लोकांना दोन तासांसाठी चिंता विसरायला भाग पाडतो, तेवढंच माझं साध्य आहे. हीच ती विनोदाची शक्ती होती जी असरानींनी जगासमोर ठेवली. असराणींचा वारसा. सहा दशकांहून अधिक काळ त्यांनी सिनेसृष्टी गाजवली. पाचशेपेक्षा जास्त चित्रपट, शेकडो पात्र, प्रत्येक भूमिका वेगळी, पण सर्वांमध्ये एक गोष्ट समान, ती म्हणजे हृदयस्पर्शी प्रामाणिकपणा. शोलेतील जेलर असो, चुपके चुपकेमधला मास्टरजी असो किंवा अभिमानमधला साधा मित्र, असरानी यांनी प्रत्येक भूमिकेत जीव ओतला. त्यांचा चेहरा बघितला की प्रेक्षक आपोआप हसायचे, कारण त्यांच्या डोळ्यांत एक निखळ निष्पाप हास्य असायचं. पुढच्या पिढीसाठी संदेश. असरानी यांचं आयुष्यच एक संदेश आहे की कितीही कठीण काळ आला तरी आपलं हास्य गमावू नका. त्यांनी संघर्ष पाहिला, नकार ऐकले, पण कधीही चेहऱ्यावरून स्मित पुसू दिलं नाही. त्यांनी एकदा सांगितलं होतं, लोक म्हणतात की कॉमेडी सोपी असते, पण जेव्हा मन रडत असतं आणि चेहरा हसवतो, तेव्हाच खरी कला जन्माला येते. शेवटचा दिवा कधी विझत नाही. त्यांचा शेवटचा इंस्टाग्राम संदेश, हॅपी दिवाली, कीप स्माइलिंग, हा फक्त दिवाळीचा शुभेच्छा संदेश नव्हता, तो त्यांच्या संपूर्ण जीवनाचं तत्वज्ञान होतं. असरानी यांनी दाखवून दिलं की प्रकाश माणसाच्या बाहेर नसतो, तो आपल्या मनात असतो आणि जोपर्यंत आपण हसतो तोपर्यंत तो दिवा कधी विझत नाही. आज ते आपल्यात नाहीत, पण जेव्हा जेव्हा आपण एखाद्या जुन्या चित्रपटात त्यांचं हास्य पाहतो, तेव्हा आपोआप वाटतं, असरानी अजूनही जिवंत आहेत, कारण त्यांचं हसू अमर आहे. भाग चार, श्रद्धांजली आणि शेवटचा विचार. असरानी यांच्या निधनाची बातमी जशी पसरली, तशी संपूर्ण हिंदी चित्रपटसृष्टी काही क्षणांसाठी थांबली. त्या दिवशी दिवाळी होती, प्रकाशाचा सण, पण सगळ्या कलाकारांच्या मनात मात्र एक अंधार उतरला होता. अमिताभ बच्चन यांनी लिहिलं, असरानी, तू केवळ कॉमेडियन नव्हतास, तू आमच्या बालपणाचा, आमच्या चित्रपटांचं हृदय होतास.
सलमान खान म्हणाले, त्यांचं हसणं पाहिलं की मनातील ताण नाहीसा व्हायचा. आज त्यांच्या जाण्याने एक रिकामेपण निर्माण झालं आहे. अक्षय कुमार यांनी एक फोटो शेअर करत लिहिलं, आम्ही गेल्या आठवड्यात भेटलो. त्यांनी मला मिठी मारली होती. कोणाला माहिती होतं की ती शेवटची भेट असेल. कॉमेडीच्या जगात शून्यता निर्माण झाली. जॉनी लिव्हर भावनिक होऊन म्हणाले, कॉमेडी हा फक्त अभिनय नाही, तो आत्म्याचा प्रकाश आहे आणि असरानी सर तो प्रकाश होते. आम्ही त्यांच्याकडून शिकलो की लोकांना हसवणं हीच सर्वात मोठी सेवा आहे. त्या दिवशी सगळ्यांनी जाणवलं, हास्य थांबलं पण स्मित जिवंत आहे. कारण असरानी हे फक्त एक कलाकार नव्हते, ते त्या हसण्याच्या संस्कृतीचे दूत होते ज्याने भारतीय सिनेमाला प्रकाश दिला. अंतिम श्रद्धांजली. त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी जॉनी लिव्हर म्हणाले होते, त्यांचा दिवा विझला नाही, तो आता आपल्या सगळ्यांच्या हास्यात उजळतो आहे. जर आपण असरानींकडून काही शिकायचं असेल तर ते म्हणजे हसणं कधीही थांबवू नका, कारण हसणं म्हणजे जगण्याचं दुसरं नाव आहे. ओम शांती असरानी जी, तुम्ही गेले नाहीत, तुम्ही प्रत्येक हास्यात जिवंत आहात.